नमस्कार मंडळी, मी ज्योती स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर माझा सकाळचा स्वयंपाक झालेला आहे आणि मी लगेचच किचन कट्टा आवरून घेतला. मी दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळी असा कट्टा क्लीन करते स्वयंपाक झाल्यावर आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आठवड्यातून 2-3 वेळा डीप क्लिनिंग करते. फोडणीचे वगैरे डाग पडलेले असतील तर ते जर गरम पाण्याने धुतलं, लिक्विड टाकून धुतले तर लगेचच ते निघतात आणि आपल्याला जास्त एकदम कामाचा लोडही येत नाही स्वच्छ करायला दररोज स्वच्छ केल्यामुळे, आणि दिसायलाही किचन टापटीप दिसते. किचन कट्टा क्लीन केल्यानंतर मी कपडे धुवायला घेतले. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जास्त कडक ऊन पडत नाही, त्यामुळे कपडे धुवायला उशीर झाला की ते नीट वाळतही नाही. मग पाऊस आला की कपडे घरातून बाहेर वाळण्याचे, बाहेरून घरात आणायचे, हे सारखं चालूच राहतं. कपडे सकाळी लवकर धुतले का हा तामझाम काही जास्त राहतच नाही. त्यातल्या त्यात घरात लहान मुले जर असतील तर कपडे जास्तच पडतात.
मुलांचे युनिफॉर्म यांचेही ड्रेस असल्यामुळे आज कपडे धुवायला जास्तच आहेत. त्यात ऊनही कडक पडलेले आहे.
कपडे धुण्यासाठी मी इथे सिमेंटचाही छोटासा तुकडा आहे हे, तर त्याच्यावरच कपडे धुते. खडबडीत असल्यामुळे कपडे अगदी स्वच्छच निघते त्यावर. कपडे धुवून झालेले आहेत, आता मी सुकायला टाकत आहे. आज जरा बऱ्यापैकी कडक ऊन आहे, त्यामुळे मोठी कपडे वगैरे ब्लँकेट हे सुकण्यासाठी टाकलेलं आहे. बघा, हे तर बाळाचेच कपडे जास्त आहेत धुवायला. त्याचे बाबा चालल्यामुळे तो त्यांच्या मागे लागलेला होता, म्हणून मी त्याला मधूनच घेतले.
कुठे जायचं तुला? कुठे जायचंय सांग मला, कुठे जायचं? कुठे जायचं तुला सांग? अय्यो मम्मा, बाबा गेलेत.
आज अंगारक चतुर्थी आहे. कोणत्याही महिन्यामध्ये मंगळवारी जी येणारी संकष्टी चतुर्थी असते तिला अंगारक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि त्यातल्या त्यात ती श्रावण महिन्यामध्ये आल्यामुळे त्याचं जास्त महत्त्व आहे. इथं माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे, मोदक करायचे फक्त राहिले होते. घरात सगळ्यांना ओलं खोबरं खिसून त्यामध्ये गूळ घालून केलेलं मोदक फार आवडतात, म्हणून मी इथं नारळ फोडून तो किसणीने किसून घेतला आणि खोबऱ्याचा किस तूप टाकून कढईमध्ये परतून घेतला. ते जास्त खोबरं लाल होऊ द्यायचं नाही. खोबरे परतून झाल्यावर त्यामध्ये आपल्या अंदाजाने गूळ टाकायचा. लो फ्लेमवरतीच हे खोबरं असं इथं परतून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना मोदक हे फार आवडतात, त्यासाठी संकष्टी चतुर्थी असू द्या किंवा angarki chaturthi असू द्या, त्याला मोदक हे केले जातात. इथं मी थोडं थोडं तूप टाकून लो फ्लेमवरती इथं खोबऱ्याचं किस आहे तो भाजून घेतलेला आहे.
खोबरं भाजून झाल्यानंतर यामध्ये मी बारीक केलेला जो गूळ आहे तो त्यामध्ये टाकलेला आहे आणि तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर हे सारण थंड झाल्यावर इथं मी मोदक करणार आहे. मोदक मी तळून घेतलेले आहेत. तळलेले मोदक मुलांना फार आवडतात. खूप दिवस झाले तळून असे मोदकच केलेले नव्हते. उकडून वगैरे मी मोदक करते, पण तळलेले केले नव्हते. त्यामुळे मुलं म्हटले आम्हाला तळलेलेच मोदक खायचेत, म्हणून इथं तळून मोदक केलेले आहेत. तर आता गणपतीला जायचे होते.
घरापासून जवळच आहे गणपतीचे मंदिर. बघू मंदिर चालू आहे का आता, असेल तर जाऊन दर्शन घेऊन येतो, नाही तर घरी तर पूजा केलेलीच आहे. पण श्रावण महिन्यातील angarki chaturthi असल्यामुळे म्हटलं चला जाऊन दर्शन वगैरे घेऊन येऊया.
बोलायला कोण नको म्हणून सारखं.
हराळी आघाडा आणि अंगणातील झाडाचे लाल फूल मी इथं गणपतीला वाहण्यासाठी काढून ठेवलेले होते. बरेच जण येऊन पूजा करून गेलेले होते. गर्दी नसल्यामुळे आमचे दर्शन वगैरे पूजा खूप छान झाली.
दर्शन वगैरे झाले, खूप छान वाटत होतं. एकदम असं ताण कमी झाल्यासारखं वाटत होतं, मन प्रसन्न झालेलं होतं.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.